छान त्यांचं काम उत्तरेंचं पण देत आहे.
जनता ही उत्तरेंच्या पण मागे शंभर टक्के राहणार.
या वेळेला शक्यता कमी आहे, त्यामुळे ह्या वेळेला महायुती सत्ता येईल नक्की.
ना उमेदवाराला काय कळत नाही आणि मतदाराला पण काय कळत नाही, अशी अवस्था आहे.
उत्तुरेंच्या मार्फत भरपूर अशी कामे झालेली आहेत.
आता आमचा जर प्रभाग क्रमांक पंधरा जर बघितला तर इथं तुम्ही आता कवळे साहेबांची जी शीट आहे, अं, बाजूच्या प्रभागातनं उत्तुरेंची एक शीट आहे, अं, कदम आपले टाकळ्यावरून एक शीट आहे आणि संजय मोहिते एक शीट आहे. हे म, इथले मूळ माजी स- हे आहेत, नगरसेवक आहेत आणि त्यांचं प्रभागात वर्चस्व आहे. वर्चस्व म्हणण्यापेक्षा काम चांगलं आहे.
तुमच्या प्रभागात मागचे जे नगरसेवक होते त्यांच्या मार्फत काय विकास कामं झालेली आहेत का?
हां. हां. हो, तसे भरपूर विकास कामं झाले, रस्ते झालेले आहेत, लाईटची सोय झालेली आहे, गटारीची सोय झालेली आहे आणि चांगले काम करतायत सर.
हां. हां. बदललेली जर शिवसेनेची आपण अवस्था पाहिली म्हणजे दोन विभाजन झालेले आहे, तर त्या विभाजनाचा या निवडणुकीमध्ये काय परिणाम होईल का?
हां. हां. नाही, तसा विशेष काय परिणाम होणार नाही, पण जे दुसरे श- शिंदे गट आहे त्याची ताकद जरा जास्त वाटते सध्या.
हं. हं. हां, शिंदे गटामध्ये इतका मोठा प्रवेश होत आहे तर त्यामागचं कारण काय असू शकते असं काय वाटतं तुम्हाला?
होय. लोकांना त्यांच्याकडनं अपेक्षा जास्त आहेत आणि ते सध्या काम खूप जास्त करतायत आणि लोकांना कामं पाहिजेत, त्यामुळे त्यांच्याकडनं कामं खूप जास्त जोरात होत आहेत.
हं. अच्छा, आणि जर एकीकडे बघितलं तर काँग्रेसकडून प्रचारात आघाडी घेतलेलं चित्र दिसते, दुसरीकडे महायुतीमध्ये अजून जागा वाटपाचा तिढा सुरू आहे आणि तिसरीकडे तिसरी आ- निर- आघाडी निर्माण झालेली आहे.
हं. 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 हं.
तर सद्य परिस्थितीत लोकांच्या मनामध्ये काय अवस्था सुरू आहे?
नाही, लोक तशी सुद्धा नाही, त्यामुळे जनतेला अ, फरक पडणार नाही की जरी काँग्रेसनं लवकर प्रचार सुरू केला असला तरी आज ना उद्या त्यांचा पुन्हा प्रचार चालू होईल, याद्या डिक्लेअर होतील आणि ते जोरानं प्रचार करतील.
कधीही मॅचमध्ये त्याच रन रेटनं राहिलेलं चांगलं असतं असं पाहता जर महायुतीमध्ये पिछाड्यावरती राहतायत असं चित्र दिसतंय.
हां. हां. नाही नाही नाही, महायुतीमध्ये पिछाड्यावर नाही. सगळ्या जनतेला माहिती आहे की महायुतीचं सध्या स्ट्रॉंग आहे आणि राज्यात आणि केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. तर लोकांच्या मनात असं एक आहे की जर महानगरपालिका पण महायुतीकडे दिलं तर विकास लवकर होईल.
नाही, काय काही काही लोक असं पण म्हणतायत की अ, राज्यात आणि केंद्रात जरी वेगळं सरकार असलं तर इथं कोल्हापुरात फक्त काँग्रेसच चालतंय, तर तस ते- त्याची पण पुनरावृत्ती इथं होईल का?
हं. हं. या वेळेला शक्यता कमी आहे, त्यामुळे ह्या वेळेला महायुती सत्ता येईल नक्की.
हम्म. कोल्हापूरमधलं जर चित्र बघितलं तर काँग्रेसनं काहीसं प्रचारामध्ये आघाडी घेतलेलं चित्र दिसतंय, तर दुसरीकडे महायुतीमध्ये अजून जागा वाटपाचा तिढा आहे तसाच आहे आणि तिसरीकडे तिसरी आघाडी निर्माण झाली. तर अशा परिस्थितीत नागरिकांच्या मनात चाललंय तरी काय?
तसं बघायला गेलं तर आजपर्यंतचा कोल्हापूरचा इतिहास बघितला तर kolhapur हे भावनिक मतदान करणारं शहर आहे. म्हणजे कोल्हापुरात आजपर्यंत जी सत्ता आलेली आहे ती भावनिक मतदान, लोकांनी ठरवलेला उमेदवारच विजयी झालेला आहे. असं कधीही झालेलं नाही की केंद्रात जी सत्ता आहे किंवा राज्यात जी सत्ता आहे ती सत्ता इथं आली आहे आणि त्याच बेसिसवर किंवा For that matter unfortunately कोल्हापूरची जनता कधी विकास कामं बघून मतदान केलेलंच नाही आहे. पण आज युव युवक जे आहेत किंवा यंग जनरेशन जे आहे किंवा आपण जेनझी जे म्हणतोय ते सोशल मीडियाच्या माध्यमातून एवढे अवेअर झालेत. पूर्वीसारखं सहकार पतसंस्थेतलं किंवा त्या दूध दूध डेअरी किंवा जे maharashtra कोऑपरेटिव्ह सोसायटी संस्था आहेत ह्याच्यातले जे जुन्या लोकांचं राजकारण बदलून आता जेनझी लोकांना अवेअर झालेत लोक की काय पाहिजे, एका राजकारण्याकडनं काय पाहिजे. तर महायुतीमध्ये ही सत महायुतीमध्ये हा तिढा निर्माण व्हायचं कारण मला असं वाटतं की एक युवक म्हणून, एक यंग जनरेशन म्हणून मला असं वाटतं की त्याच्यात भरपूर इन्फ्लुएन्शियल लोक भरपूर आहेत. म्हणजे अजितदादा घेता, देवेंद्र फडणवीस घेतला, एकनाथ शिंदे, तेव्हा सेंट्रलाइज्ड पॉवर नाही आहे त्यांच्याकडे. त्यांच्याकडे पॉवर ही डिस्पर्स झालेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या लोकांचे वेगवेगळे निर्णय असल्यामुळे त्यांना हे जे छोट्या स्तरावरची ग्रासरूट लेवलवरचे निर्णय आहेत ते घेणे त्यांना अवघड झालेलं आहे, कारण सेंट्रलाइज्ड पॉवर एका माणसाकडे राहिलेली नाही. आज देवेंद्र फडणवीस एकटे हे निर्णय घेऊ शकत नाहीत किंवा त्यांचा जो कोणी रिप्रेझेंटेटिव्ह खाली आहेत त्यांचे प्र त्यांचे सब्जेक्टिव्ह रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते एक निर्णय घेऊ शकत नाही आहेत, म्हणून हा तिढा झाला असावा असं मला वाटते. पण मला माहिती नाही लोकांच्या मनात काय आहे किंवा कोल्हापूरच्या जना मनात काय आहे, पण कोल्हापूरनी आत्ता तरी ग्रासरूट लेवलला किंवा महानगरपालिकेला वगैरे कामं बघून मतदान करावं असं मला वाटते. कारण आता हे रेव्होल्युशन आलेलं आहे की जो आधी पॉलिटिशियन आहे त्याचंच त्याची जी जनरेशन पुढे जावी असं न करता जे कोण कामं करते त्याला मतदान करावं, पक्ष कुठलाही असू दे. कारण पक्षापायी आज भारत किंवा kolhapur इथंपर्यंत आहे, तर आता आपण विकासाला मतदान करून बघूया असं मला वाटते.
तुमच्या प्रभा प्रभागामध्ये तुमचा प्रभाग कोणता?
प्रभाग क्रमांक आठ.
प्रभाग क्रमांक आठ. आता त्याचं पहिला कसं होतं की ए- एका प्रभागामध्ये एकच उमेदवार, आता कसं झालंय चार उमेदवार झालेत. तर तुम्ही तो एक उमेदवार बघून मतदान करणार की पक्षाकडे बघून मतदान करणार?
नाही नाही मी उमेदवार बघूनच मतदान करणार. मला काम, जो उमेदवार काम करेल त्याला मी मतदान करणार आहे, भलेही तो कोणत्याही पक्षाचा असू दे, अपक्ष असला तरी जो जर अवेलेबल आहे. कारण जर ग्रासरूट लेवलवरचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे असतील तर एका नगरसेवकाचे ड्युटीज नगरसेवकाला माहीत असणं फार गरजेचं आहे. आज हे फक्त पद भूषवायचं नाही तर त्या पदाचं काम पण करायचं आहे, आणि हे जोपर्यंत कामाकडे बघून मतदान होणार नाही तोपर्यंत हा बदल घडणार नाही.
कोल्हापूरमधील जर प्रश्न बघितला आपण तर प्रमुख प्रश्न अ, रस्त्याचा आहे प्रश्न.
बरोबर.
तर रस्त्याचा प्रश्न कोण सत्तेत आल्यानंतर अ, चांगल्या रीती तो सुधारू शकतो, काय वाटतं तुम्हाला?
नाही, पास्ट हिस्ट्री बघता कोणीही निवडून आलं तर फारसा असा काही फरक पडेल असं वाटत नाही. म्हणून मी माझं स्टेटमेंट परत तुम्हाला तेच रिपीट करतोय की जर काम करणारा व्यक्ती निवडून दिला तरच ही कामं होणार आहेत. त्यामुळे कामाकडे बघून मतदान करावं ही माझी बॉटम लाईन आहे. म्हणजे काम जो करेल त्याला विजयी करा, मतदान द्या, त्याच्याकडनं हमी घ्या. ज्या जो उमेदवार लर्नेड आहे त्याला माहिती आहे की न उमेदवाराची म्हणजे नगरसेवकाची ड्युटीज काय काय असतात, हे बेसिक माहिती असणाऱ्याला मतदान करावं, ज्याच्याकडून थोडीफार अपेक्षा असेल. बाकी पक्ष सगळेच बघता मला कुठल्या पक्षाकडून काही अपेक्षा नाही आहे.
वेगवेगळ्या पक्षातले जर पॅनेलमधून वेगवेगळे व्यक्ती असले तरीही मतदान वेग
हे कामालाच झालं पाहिजे तरच हा बदल घडणार आहे सर.
अच्छा. आणि जो I T I T पार्कचा प्रश्न आहे तो यावेळी या पंचवार्षिकमध्ये सॉल्व्ह होईल का?
माझ्या मते हा सॉल्व्ह व्हायलाच पाहिजे, कारण कोल्हापूरमधले जर तुम्ही आज युवक बघितले, तुम्ही इथे एज्युकेशन घेऊ शकताय, पण तुम्हाला एज नोकरी मिळवायची असेल तर पुणे, मुंबई, बेंग बेंगलोरला जायला लागले जायला लागायला लागले. ह्याचं कारण काय आहे? kolhapur जिओग्राफिकली एवढं समृद्ध आहे, गोवा बॉर्डर जवळ आहे, कर्नाटक बॉर्डर जवळ आहे, क्लायमेट चांगलं आहे, जागा भरपूर आहे, एअरपोर्ट पण झालेला आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी सगळ्या असताना जर I T park होत नसेल तर हा प्रश्न कुणाला विचारायचा जनतेने? आज माझा भाऊ इंजिनियर आहे, इंजिनियर करून त्याला समजा जॉब करायचा तर त्याला कोल्हापुरात त्याच्या इंजिनिअरिंग डिग्रीला जेवढा खर्च झाला आहे किंवा त्यानं जेवढा खर्च केला आहे त्याला साजेशी अशी नोकरी आहे का इथं? नाही आहे. तर मग हा जनतेचा प्रॉब्लेम हा लोकप्रतिनिधींनीच समजून घेऊन सॉल्व्ह करायचा आहे. आपण कन्व्हेन्शनल विचार करत, जुने विचार करत बसलो की आम्हाला हद्दवाढ करायची नाही, आम्हाला हे करायचं नाही, आमचं हे जाते. तर म्हणून माझी अजूनपर्यंत सर एकच बॉटम लाईन आहे की काम जो करेल त्याला मतदान केलं तरच कोल्हापूरचा विकास होणार आहे. भावनिक राजकारण किंवा भावनिक मतदान जनतेने करू नये.
काँग्रेसनं नवी एक टॅगलाईन सुरू केलं, kolhapur कसं तुम्ही म्हणाल तसं, तर त्याचा काय परिणाम होईल का या निवडणुकीमध्ये?
तो आता म्हणजे त्यांचा मीडिया गेम आणि सोशल मीडिया गेम किती स्ट्रॉंग आहे त्याच्यावर अवलंबून आहे. कारण जर आज युवकांचं मतदान बघता सोशल मीडियावरनं बरेचसे लोक इन्फ्लुएन्स होतात, पण त्याच्यामागं त्यांची रूपरेषा काय आहे किंवा त्यांचा प्लॅन काय आहे त्याच्याबद्दल मला माहिती नाही आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल मला काय जास्त बोलता येणार नाही. पण त्याचा सोशल मीडिया गेमवर काय जर इफेक्ट होणार असेल तर त्याच्यात त्याच्यामुळे मतदानात फरक पडेल.
शिवसेनेचं जर बघितलं तर शिवसेनेचे दोन विभाजन झाले, तर त्याचा काय या मतदानावरती परिणाम होईल का?
ऑफकोर्स होणार आहे. तुम्ही पहिल्यांदा जरी बघितलं, जेव्हा शिवसेनेचे दोन गट व्हायचे होते, जेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदेकडं ही जी शिवसेना म्हणजे डिवाईड झालेली आहे, ही डिवाईड व्हायच्या आधी पण काँग शिवसेनेचे भरपूर गट होते. म्हणजे फॉर फॉर एक्झाम्पल ते एका माणसाने लीड केलेला शिवसेनेचा वेगळा गट, एका आमदारांनी लीड केलेला वेगळा गट, आणि आता तर त्याचं विभाजन झालेलं आहे, त्यामुळं बराचसा फायदा आणि फटका त्याचा बसणार आहे असं मला वाटतं.
आणि आत्ताच्या जर निवडणुकीमध्ये आपण बघितलं तर मोठमोठे नेत्यांचे पुत्र या निवडणुकीत उतरलेत आणि सामान्य कार्यकर्त्यांना काहीशी माघार घ्यावीशी लाग वाटते, यावर आपलं काय मत असेल?
नाही, ऑफकोर्स त्यांना एक ॲडेड ॲडव्हान्टेज असणार आहे, कारण त्यांचा परिवारची लेगसी आहे किंवा ते राजकारणात आहेत. तर हे काय कारणामुळं आपण त्यांना थांबवू शकत नाही, ते त्यांचं काम करतायत. जर जनतेने ठरवलं तर ते निवडून पण येतील. पण म्हणून मी म्हणतोय की कुठल्याही गोष्टी अदर दॅन विकास, डेव्हलपमेंट किंवा लोकांसाठी काय केलेले कार्य हे सोडून दुसरं काही न विचारात घेता लोकांनी मतदान करावं. उद्या नेत्यांच्या पुत्रांनी जर काम केलं असेल तर अवश्य त्यांना निवडून दिल्यास मला काही मी स्वतः मतदान करीन, पण जर फक्त मी ह्या परिवारातनं येतोय म्हणून मला मतदान द्या असं असेल तर ते क- करणं चुकीचं आहे.
नाही, खरं पाहता जर बघितलं तर स्थानिक स्वराज्य संस्था ह्या सामान्य कार्यकर्त्यांच्या असतात.
बरोबर.
त्यात जर सामान्य कार्यकर कार्यकर्त्याला इथं डावलण्यात आलं ते तर थोडी आमदारकी किंवा खासदारकीला लढणार नाहीत, तर या स्थितीत काय असेल त्यांचं?
तुम्ही म्हणताय ते पण पार्शली बरोबर आहे, पण आपली राज्यघटना किंवा आपलं कॉन्स्टिट्यूशन असं आहे की आपण जस्ट because ते त्या परिवारातनं आहेत म्हणून आपण त्यांना ही अ, संधी की त्यांनी घेऊ नये हे म्हणणं कायद्यानं चुकीचं आहे. आणि मी कायद्याची प्रॅक्टिस करत मी स्वतः वकील आहे, त्यामुळे मी ते स्टेटमेंट करू शकत नाही.
आता कोल्हापुरात जर बघितलं तर काँग्रेसनं आक्रमक पवित्रा घेत ॲक्टिव्ह मोडवर आल्यासारखं दिसतंय आणि दुसरीकडे जर महायुतीत बघितलं तर अजून काही तिकीट वाटपाचं फिक्स नाही आणि तिसरीकडे बघितलं तर तिसरी आघाडी निर्माण झालेली आहे.
हां. घेतलाय. दिसतंय. हां. शांतता आहे, शांतता. हां.
तर अशा परिस्थितीत काय वाटतंय कोल्हापूरमध्ये कसं काय सुरू आहे सध्याचं?
झालेले आहे. सध्या मतदारांना सुद्धा नवीनच अनुभव आहे, चार वॉर्ड एकत्र झाल्यामुळं, आणि उमेदवारांना सुद्धा हा नवीनच अनुभव आहे. उमेदवारांना इतक्या अल्प वेळेमध्ये अ, मतदारांपर्यंत पोहोचता येणं शक्य वाटत नाही.
हम्म.
पूर्वी कसं तीन तीन फेऱ्या व्हायच्या, मतदारांशी डायरेक्ट संपर्क असायचा. आता गोंधळाची स्थिती निर्माण झाल्यामुळं ना उमेदवाराला काय कळत नाही आणि मतदाराला पण काय कळत नाही, अशी अवस्था आहे. आणि ही पहिलाच अनुभव असल्यामुळं नेमकं काय घडेल हे सांगता येत नाही. अजून अ, नेते अ, मैदानात उतरायचे आहेत, कोण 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 कुठल्या कुठल्या पक्षातर्फे उतरते, त्याच्यानंतर हे चित्र स्पष्ट होईल.
नाही, काँग्रेसकडून बंटी पाटील थेट मैदानात उतरत आहेत सकाळ सकाळी फेरी,
हो हो, त्यांचं पहिल्यापासूनच कार्य असं आहे की ते त्यांचा जनसंपर्क फार मोठा आहे. त्यामुळं त्यांना त्यांचं व्यूहरचना वगैरे अतिशय अभ्यासपूर्ण असते, त्यामुळं ते चॅलेंज देऊ शकतात.
त्याचा काय फायदा होईल का इथं? आणि तुमच्या प्रभागात जे मागचे नगरसेवक होते अं, उत्तुरे होते ना, महेश उत्तुरे, महेश उत्तुरेंच्या मार्फत काही कामं झालेले आहेत काय?
हम्म. हा, उत्तुरे होते. हां, उत्तुरे. हो, हे काय बघा, पुस्तकच काढले त्यांनी,
हां, अच्छा अच्छा, काय काय हम्म,
प्रकाशित केले. हां. कामं होत असतात, परंतु अ, जनता कितपत समाधानी आहे. कसा आहे, निवडून येणारा उमेदवार हा काय एकोणपन्नास टक्के मतं घेऊन येत नाही, कारण पाच सहा उमेदवार उभारलेले असतात, त्यामुळे त्याला प पस्तीस ते सदतीस टक्केच मतं पडलेले असतात.
हम्म.
त्यामुळं ते सगळी लोकं आपल्याकडं पुढच्या वेळेला येतील असं काय नाही. आणि चार वॉर्डाचा एक वॉर्ड झाल्यामुळं सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे, तरच विजय निश्चित होईल.
आता शिवसेनेचं जर बघितलं तर शिवसेनेचं विभाजन झालेलं आहे, तर अशा परिस्थितीत महेश उत्तुरेंना तितका फायदा होईल का?
हां. हां, थोडा दणकाच बसू शकतोय, कारण कसं आहे, उद्धव ठाकरेंच्या भूमिकेमुळं शिव आणि उद्धव ठाकरे हे कधी घरातनं बाहेरच पडत नाहीत, मैदानावर येत नाहीत.
हम्म,
आता परवा नगरपंचायतीच्या, नगरपालिकेच्या ज्या निवडणुका झाल्या त्यात कुठं प्रचाराला ते उतरलेलं दाखवा.
हम्म,
त्यामुळं कसं असते, नेत्याचा जर पाठिंबा कार्यकर्त्यांना नसेल, म्हणूनच मी म्हटलं की कोण कोण कोल्हापूरच्या प्रत्यक्ष मैदानात जन जाहीर सभा वगैरे उतरतील त्यानुसार वारं फिरू शकते.
मग पुन्हा एकदा प्रभाग क्रमांक पंधरा मधून महेश उत्तूरेंच्या मागे ताकद उभी राहील का?
हां हां राहू शकते, काय तसं काय सांगता येत नाही, निश्चित सांगता येत नाहीत.
हं.
बाकीच्या तीन वॉर्डामध्ये त्यांचा किती संपर्क आहे काय आहे हे बरोबर अवलंबून आहे. राजारामपुरीत त्यांचा होल्ड चांगला आहे.
हं. आणि ते आंदोलनामध्ये पण अ, सक्रिय सक्रिय सहभाग असतात रस्त्याच्या ह्याच्यात त्यांचा माझा.
आहे, असतात असतात हो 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 होय होय होय. पण वंचित बहुजन आघाडी आणि आम आदमी पार्टी एकत्र आल्यामुळं काँग्रेसला धक्का बसू शकतो असं मला वाटतंय.
हं. अच्छा.
मतांची टक्केवारी एक दोन टक्क्याने इकडं तिकडं फिरली तरीसुद्धा काँग्रेसच्या विजयावर परिणाम होऊ शकतो.
हं. प्रभाग क्रमांक पंधराचं स्पेशली जर चित्र आपण बघितलं तर सद्यस्थितीला काय चित्र आहे प्रभाग क्रमांक पंधरामध्ये?
हां हां आता कसं आहे, प्रभाग क्रमांक पंधरामध्ये बहुतांश मतदार हे सुशिक्षित आहेत, बहुतांश मॅक्झिमम.
हं.
आता कसं आहे, इतर प मतदारसंघांना एक एक दोन एक दोन का होईना स्लम एरिया आहेत, परंतु ह्या मतदारसंघाला तसं काय नाही आहे.
हं.
फक्त लोकांच्यापर्यंत आपला विचार पोचणं हे महत्त्वाचं आहे.
पक्षाला बघतील प्रभाग क्रमांक पंधरामध्ये की नेत्याला बघतील?
कसं आहे, पक्ष पण महत्त्वाचाच राहणार आहे आणि ॲक्च्युली उमेदवार कसा दिला आहे पक्षानं हे सुद्धा बघणारच की उमेदवाराचं पण कॅरेक्टर बघितलं जाईल अर्थातच.
जनता ही पूर्णपणे महाविकास आघाडीच्या पाठीमागे आहे आणि महाविकास आघाडीमध्ये जे जे प जे जे पक्ष आहेत ते सगळे चांगले आहेत आणि जनता ही उ- उत्तरेंच्या पण मागे शंभर टक्के राहणार.
उत्तुरेंच्या मार्फत त्यांच्या प्रभागामध्ये काही विकास कामे झालेले आहेत का?
उत्तुरेंच्या मार्फत भरपूर अशी कामे झालेली आहेत. तुम्ही बघू शकता की नऊ नऊ नंबरमध्ये त्यांनी अ, एक चांगलं अ, हे केलेलं आहे, खेळ खेळण्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. परत त्यांनी त्यांच्या भागामध्ये ड्रे ड्रेनेज ड्रेनेजचे कामं असतील, गटाराचे कामं असतील, रोडचे कामं असतील, भरपूर केलेले आहेत आणि त्यांचा डायरेक्ट त्यांचा जनतेशी टचमध्ये आहेत ते.
इथल्या जनतेशी त्यांचा संपर्क आहे का?
अ, असा काय नाही, का का- कारण कसं होतं एक हा भाग आमचा वेगळा वेगळा होता, त्यांचा भाग हा वेगळा होता.
महाविकास आघाडीमधून जे उमेदवार इथे दिलेले आहेत ते कोण आहेत आणि ते जनतेशी त्यांचं काही जवळीक आहे का?
हं. महाविकासमध्ये तुम्ही बघितला तर अ, महा महाविकासमध्ये मोहिते मोहिते एक आहेत आणि कदम म्हणून आहेत ते एक आहेत आणि उत्तुरे म्हणून आणि कावळे साहेब असतील. तर हे चारी पण हे गेले अ, म्हणजे फक्त बाबा इले इलेक्शन आले म्हणून बाबा लोकांच्या ट टचमध्ये राहणे असं काय नाही, हे कंटिन्यू लोकांच्या टचमध्ये आहेत आणि त्यां त्यांचं जे नावलौकिक आहे हा चांगला आहे.
अं, आत्ता पहिला जर प्रभाग बघितला आपण तर एका प्रभागात एक उमेदवार होता. आता बघितलं तर एका प्रभागात चार उमेदवार आहेत.
बरोबर बरोबर.
तर या परिस्थितीत लोक पॅनल टू पॅनल मतदान करतील की माणूस बघून मतदान करतील?
आता कसं आहे, माणूस माणूस बघून हे होणारच, कारण आता आता आमचा जर प्रभाग प- प- पंधरा जर बघितला तर इथं तुम्ही आता कवळे साहेबांची जी सीट आहे, अं, बाजूच्या प्रभागातनं उत्तुरेंची एक सीट आहे, अं, कदम आपले टाकळ्यावरून एक सीट आहे आणि संजय मोहिते एक सीट आहे.
हम्म. उत्तुरेंचे.
हे म इथले मूळ जे माजी स- हे आहेत, नगरसेवक आहेत आणि त्यांचं प्रभागात वर्चस्व आहे. वर्चस्व म्हणण्यापेक्षा काम चांगलं आहे त्यांचं. त्यांनी सतत दहा वर्ष लोकांच्या संपर्कात राहून लोकांच्या अडीनडी सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी लोक समाधान आहे त्यांच्यापासून, त्यामुळं काय अडचण येणार नाही त्यांची.
उत्तुरेंचं त्यांच्या प्रभागात काय झालेलं आहे का?
स- छान त्यांचं काम उत्तरेंचं पण तिथं आहे, अनिल कदमांचं पण ते छान काम आहे.
हं.
त्यामुळं लोक panel to panel with low चेहरा म्हणतोय आपण, ते त्या चेहऱ्याला बघून आणि पॅनेलला बघून मतदान होणार, चांगल्या पद्धतीनं मतदान होणार.
हं. हं. या या प्रभागात महायुतीचं काहीसं वर्चस्व दिसेल का आपल्या प्रभागात?
हम्म. हम्म, तसं काय नाही वाटत, महायुतीचं काय वाटणार नाही.
हं.
म्हणजे अजून उमेदवारच त्यांचा डिक्लेअर नाही, म्हणजे संभ्रमावस्था आहे की आता हे पॅनेल जे आमचं झालेलं आहे, हे डिक्लेअर झालेलं आहे, या पॅनेलच्या विरोधात उमेदवार को- द्यायचा कोण ही संभ्रमावस्था आहे महायुतीची आत्ता सध्या या पंधरामध्ये तरी.
बर. हं. बर. बर. अच्छा. आणि नेत्यांची पुत्र या मैदानात उतरत आहेत निवडणुकीच्या मैदान निवडणुकीच्या मैदानात ओव्हरऑल पूर्ण कोल्हापूरमध्ये, यावर आपलं काय भाष्य आहे?
कुठल्या पण ओव्हरऑल कोल्हापुरात? हां, कार्यकर्त्यांनी सतरंजा उचलायच्या
<laughs> कार्यकर्त्यांनी सतरा
आणि काय. होय, आता अं, म, आता तो नावं घ्यायला नकोत, खासदारांचे पुत्र आहेत, आमदारांचे पुत्र आहेत, माझ्या आमदारांचे पुत्र आहेत, मग बाकीच्यांनी काय करायचं?
हं. हं.
सतरंजा उचलायच्या.
नाही, आमदारकीला तिकीट देणार आहेत वाटतं.
<laughs> नाही, कार्यकर्ते हा बघा, आमदारकी खासदारकी वेगळी, स्थानिक स्वराज्य संस्था असण्या, जिल्हा परिषद असण्या, पंचायत समिती या हे कार्यकर्त्यांचे निवडणूक आहेत. कार्यकर्त्यांना संधी द्यायला पाहिजे, त्यांना स्टेज मिळायला पाहिजे, त्यांना चान्स मिळाला पाहिजे, सभागृहात बोलण्याचा म्हणजे त्या त्या लेवलच्या सभागृहात बोलण्याचा त्यांना चान्स मिळाला पाहिजे. तिथं जर नेत्यांची जर मुलं यायला लागली तर कार्यकर्त्यांनी काय करायचं?
आत्ता आपल्या प्रगा प्रभागामध्ये कोणाचं वारं जास्त आहे किंवा कोण वरचढ आहे सद्यस्थितीला?
हं. म्हणजे पंधरामध्ये पंधरामध्ये सांगितलं होतं, महाविकास आघाडीचे जे चार उमेदवार आहेत, आता रोहित कवाळे, रोहित शिवाजीराव कवाळे असून द्यात, उत्तरे मॅडम असून द्यात, कदम मॅडम असून द्यात, संजय मोहिते, हे यांनी प्रॉपर ह्या पंधरामध्ये काम भरपूर केलेलं आहे.
हा, पंधरामध्ये. हं.
त्यांचं वार आहे. महायुतीकडं उमेदवार नाही आहे, महायुतीकडं उमेदवार नाही द्यायला त्यांना.
हं.
अजूनही संभ्रमावस्था आला, कोणाला द्यायचं कोणाला नाही.